झाकली मूठ सव्वा लाखाची अंतिम भाग. सुमनला डॉक्टरांकडे नेऊन आणले खरे, पण तिची काळजी घ्यायला हवी होती. तिला विश्रांती देणे आवश्यक होते. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच वासंती सुमनच्या घरी पोहोचली. सुमन उठून कामाला लागलेली पाहून तिने डोक्यावर हात मारून घेतला. सुधाकरराव घरातच होते. ती त्यांना पटकन म्हणाली, भाऊजी, सुमनने तुम्हाला सांगितले नाही का तिला बेडरेस्ट घ्यायला सांगितले आहे ते? सांगितले, पण मी काय करू? घरातील कामे तर बाईलाच करावी लागतात ना. मी काय स्वयंपाक थोडीच करणार आहे. आणि तसंही तिला आम्ही गेल्यावर कुठे काय काम असतं? दिवसभर झोपच तर चाललेली असते. सुधाकरराव म्हणाले. वासंतीने झटक्यात उत्तर दिले, बाईला फक्त स्वयंपाक एवढेच काम असते का घरात? एरवी राहिले पण निदान तिची तब्येत ठीक नाही तेव्हा तरी तिला विश्रांती मिळायला हवी ना. सुधाकरराव मान झटकून बाहेर निघून गेले. आता मात्र वासंती चांगलीच चिडली आणि सुमनला म्हणाली, इतकंही कसे काही वाटत नाही बायकोबद्दल, एवढी बेफिकिरी. आणि तू तू अशीच मुळूमुळू रडत राहा, स्वतःची बाजू मांडू नको आणि अशीच कुडत बस. मी निघते आता, तू आणि तुझे नशीब. मला काय करायचे आहे, मी कशाला मध्ये पडू? वासंती पायात चप्पल घालून जातच होती, पण सुमनने तिला थांबवले. ऐक ना ग, आज मला थोडा जास्तच त्रास होतो आहे. माझ्याजवळ भांडायची ताकद नाही ग यांच्याशी, पण तू म्हणतेस तसं मी यांना नक्की सांगणार आहे. आधी डॉक्टरांकडे जाऊया. असे म्हणत सुमन वासंतीच्या गळ्यात पडली. तिची अवस्था पाहून वासंती तिला डॉक्टरांकडे घेऊन गेली. सुमनला ॲडमिट करून वासंतीने सुधाकररावांना निरोप दिला. ते आले तेच कपाळावर आठ्या घेऊन. तेही डॉक्टरांना भेटले. सुमनला नक्की काय झाले हे जाणून घेण्यात त्यांना फार रस नव्हता. जुजबी चौकशी फक्त केली त्यांनी. सुमनला घरी कधी सोडणार याचीच ते काळजी करत होते. त्यांचे सगळे नीट करायला त्यांना सुमन घरी यायला हवी होती. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले, त्यांना 4 दिवस तरी इथे राहावे लागेल. त्यांचे बीपी वाढतो आहे, काळजी घ्यायलाच हवी. सुधाकरराव घरी गेले. आईला घरी घेऊन आले. स्वयंपाक आईने केला तरी बाकीचे काम सुधाकररावांना करावे लागत होते. त्यात दवाखान्यातही फेरी मारावी लागत होती. खरं तर सुमनसाठी त्यांना काहीच करावे लागत नव्हते. वासंती सुमनची पूर्ण काळजी घेत होती. तिचे जेवण खाण, औषध पाणी सगळे वासंती बघत होती.
रात्री सुमनजवळ वासंतीच थांबत होती. सुधाकररावांनी कोणतीही जबाबदारी घेतली नाही, पण आईला घरचे कामही होत नव्हते. दवाखान्यातील विश्रांतीमुळे आता सुमनला बरे वाटत होते. पण तिला डिस्चार्ज मिळाल्यानंतर वासंती तिला तिच्या घरी घेऊन गेली आणि 15 दिवस स्वतःकडे ठेवून घेतले. 15 दिवसांनी घरी आल्यावर मुले आईला चिकटली. ती दवाखान्यात गेल्यापासून त्यांना आई बघायलाही मिळाली नव्हती. त्यांचा अभ्यास देखील नीट होत नव्हता. पण घरी आल्यावर सुधाकररावांच्या आईची आणि सुधाकररावांची भुनभुन सुरू झाली. सुधाकरराव तिला म्हणाले, दमडी कमवायची अक्कल नाही. कुणी सांगितले होते मोठ्या दवाखान्यात जायला? आता एवढे बिल झाले, सगळी साठवलेली पुंजी खर्च झाली. सुमनने बोलायला तोंड उघडले तेवढ्यात सासूबाई बाहेर आल्या. म्हणाल्या, तू दिवसभर मरमर कर, राणीसाहेब घेतायत विश्रांती. झाली का बाई तुझी विश्रांती? आता तरी कामाला हात लावणार आहेस का? पुरे आता मुलांचे लाड. सुमन काही न बोलता उठली आणि कामाला लागली. मुले हिरमुसली, पण स्वयंपाकघरात जाऊन आईशी गप्पा मारत होती. शिल्पा आईला थोडी थोडी मदत करत होती. सुमनला 2-3 दिवस कामाला झुंपून घ्यावे लागले. सासूबाई असल्यामुळे ती सुधाकररावांशी काही बोलू शकत नव्हती आणि मुलांसमोरही सुधाकररावांचा अपमान व्हावा असे तिला वाटत नव्हते. म्हणून ती योग्य संधीची वाट पाहत होती. सुमन योग्य संधीची वाटच पाहत होती. सुमन अभ्यास घ्यायला लागल्यापासून मुलेही चांगला अभ्यास करत होती. दोघांना सहामाही परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले होते. समीर तर भूमितीमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स होते. समीर खूप आनंदात होता. आईने अभ्यास घेतला म्हणून इतके चांगले मार्क्स मिळाले हे तू बाबांना सांगणार एवढ्यात सुधाकरराव ओरडले, एका परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले म्हणून हुरळी जाऊ नका. कायम असाच चांगला अभ्यास करायला हवा. समीर हिरमुसला. सुमनने शिल्पा आणि समीरची समजूत घालून दोघांना बाहेर पाठवले. तुम्ही बाप आहात की शत्रू? आम्हा तिघांविषयी तुम्हाला काहीच वाटत नाही का? सुमन कडाडली. सुधाकरराव बाहेर जायला निघाले तर तिने पटकन जाऊन दार लावून घेतले आणि दाराला टेकून उभी राहिली. आज तुम्हाला माझे सगळे ऐकून घ्यावे लागेल. काय समजता तुम्ही स्वतःला? फार वर्षे ऐकून घेतले तुमचे, पण आता नाही.
ए, जास्त आवाज नाही करायचा हा, सांगून ठेवतो. काडीची अक्कल नाही आणि ओरडते आहे. सुधाकरराव नेहमीप्रमाणे गरजले, पण सुमन घाबरली नाही. अक्कल कुणाची काढताय तुम्ही? मी पदवीधर आहे. तुमच्यासारखी कशीबशी 12वी पास झालेली नाही. लग्नाच्या वेळी फसवून लग्न केलं. पदवीधर आहे, सरकारी खात्यात मोठ्या पदावर आहे. काय सांगितले होते सगळे खोटे. तीही तितक्याच मोठ्या आवाजात बोलली. खोटं? खोटं कोणी सांगितले? आहेच मी पदवीधर आणि चांगल्या पदावर. सुधाकरराव म्हणाले, पण त्यांच्या बोलण्यात जोर नव्हता. खोटे, पूर्ण खोटे. दाखवू तुम्हाला तुमचा रिझल्ट 12वीचा की ऑफिसची कागदपत्रे दाखवू? तुम्ही फक्त बिलिंग क्लार्क आहात. हे सगळे मला समीरच्या जन्माच्या वेळीच कळाले होते. मी इतकी वर्ष गप्प बसले, पण माझ्या आजारपणात मला पक्के समजले, तुम्ही कुणाचेही होऊ शकत नाही, ना माझे ना मुलांचे. तुम्ही फक्त आमची उणीधुनीच काढणार. सरळ मुलांच्या समोर, सासूबाईंसमोर, नातेवाईकांसमोर तुम्ही माझा अपमान करत होता तितकी वर्ष. काय म्हणत होता तुम्ही? आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? आड असालच ना तर तो तुम्ही आहात, समजलं? लक्षात ठेवा, इतकी वर्ष मी तुमची मूठ झाकून ठेवली, पण मूठ झाकलेली असते तोपर्यंतच ती 1.25 लाखाची असते. यापुढे जर कधी तुम्ही माझा सगळ्यांसमोर अपमान केलात तर मी मूठ उघडल्याशिवाय राहणार नाही. मी काय करू शकते हे मी सगळ्यांना दाखवून देणार आहे. मी मुलांच्या बरोबर आणखी मुलांची शिकवणी घेणार आहे आणि आत्तापासून मी धुणे भांडी करणार नाही. इतके दिवस माझे घर म्हणून केले, पण मी या घरातील मोलकरणी नाही, मालकीण आहे. आता या घरातले निर्णय मी घेणार आहे. पैसा तुम्ही मिळवत असलात तरी घर मी सांभाळते, त्याचा मोबदला मला मिळायला हवा. आणि नुसते बघू नका, मला हे करायला तुम्हीच भाग पाडलत, म्हणून मी फक्त मूठ थोडी सैल केली. सुधाकरराव नुसते आ वासून बघत राहिले होते. आज सुमनने त्यांचे खोटे त्यांच्यासमोरच उघडे केले होते. आणि हो, मुलांसमोर तुमचा अपमान होऊ नये म्हणून मी मुलांना बाहेर पाठवून मग तुमच्याशी बोलले, पण ही मूठ झाकलेलीच ठेवणे तुमच्याच हातात आहे. तुम्ही ती झाकून ठेवू शकलात तर ठीकच आहे.
सुमन शेवटचे बोलून स्वयंपाक करायला वळली. सुधाकररावांनी येऊन तिचे पाय धरले. चुकलो मी, खरंच चुकलो, पण ह्यापुढे मी नाही असे वागणार. मला माफ कर. खरं सांगू का, मला कुठे आणि कशातच यश मिळत नव्हते. मी कितीही प्रयत्न केले तरी माझी परिस्थिती सुधारत नव्हती. मी हताश होतो आणि त्याचा सगळा राग तुझ्यावर आणि मुलांवर निघत होता. मलाही तुम्हाला सुखात ठेवायची इच्छा आहे, पण मला ते शक्य नाही. माझ्या तुटपुंच्या पगारात मी सगळं जमवून शकत नाही. त्यांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या होत्या आणि ते हात जोडून माफी मागत होते. सुमनने त्यांचे हात आपल्या हातात घेतले आणि दोन्ही हातांनी त्यांचे हात झाकून म्हणाली, काळजी करू नका, ही मूठ नेहमी झाकलेली राहील. समाप्त. लेखिका सौ हर्षाली प्रसन्न कर्वे. श्रोतेहो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.